यवतमाळ येथील बाबाजी दाते महिला सहकारी बँकेच्या 242 कोटीचा अपहार प्रकरणात पोलिसांनी 206 जणांवर गुन्हा दाखल केला आहे. बँकेने बनावट कर्ज प्रकरणामध्ये कमी मूल्यांकन असणाऱ्या मालमत्तांचे वाढीव मूल्यांकन दाखवून मोठ्या प्रमाणावर कर्ज उचलले आणि फसवणूक केली, असा आरोप आहे. या प्रकरणात विविध कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस ठाण्यात 420, 406, 409, 417, 418, 421, 424, 467, 468, 471, 477 अ आणि 120 ब यांच्यासारख्या कलमांचा समावेश आहे. सहकारी संस्था विशेष लेखापरीक्षक सुनीता पांडे यांच्या लेखापरीक्षण अहवालावरून हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
बाबाजी दाते महिला सहकारी बँक याच्यामध्ये झालेली जी आर्थिक आक्षेपार्ह गैरव्यवहार तसाच आर्थिक अनियमितता आणि निधीचा गैरवापर, संगनमताने गैरव्यवहार याबाबतचा चौकशी करण्यासाठी अहवाल शासनाने दिला होता आणि चौकशीनंतर सौ सुनीता सतीश पांडे, विशेष लेखापरीक्षक वर्ग 1, सहकारी संस्था साखर अमरावती यांनी काल रोजी आपल्याकडे गुन्हा दाखल केलेला आहे. या गुन्ह्यामध्ये साधारण 206 आरोपी असणार आहेत आणि याच्यामध्ये भारतीय दंडसंहिता 1860 याच्यानुसार कलम 420, 406, 409, 417, 418, 421, 424, 467, 468, 471, 477 अ, 120 ब आणि त्याचप्रमाणे महाराष्ट्र ठेवीदारांचा वित्तीय संस्थांमधील हितसंबंधाचे संरक्षण अधिनियम 1999 सेक्शन 3 म्हणजेच MPID section 3 या अन्वये इथं गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि ऑडिट रिपोर्ट झाल्यानंतर चौकशी दरम्यान लोकांना जे गैरव्यवहार करणारे लोक आहेत किंवा जे कर्जदार आहेत या लोकांनी या 15 ते 20 दिवसामध्ये साधारण बँकेचे 9 कोटी रुपयेसुद्धा जमा केलेले आहेत. आणि अशा पद्धतीने हा गुन्हा दाखल झाल्यानंतरसुद्धा आरोपी याच्यामध्ये संख्यांची वाढसुद्धा होणार आहे आणि गुन्हा दाखल झाल्यामुळे या बँकेचं कर्ज प्रकरण जे आहे, जे आतापर्यंत लोक फेडत नव्हते, गुन्हा दाखल झाल्यामुळे हे कर्ज फेडण्याची प्रक्रियेमध्ये सुद्धा वाढ होणार आहे. अजिबात नाही. प्रत्येकालाच इथं यवतमाळ जिल्ह्यातील सर्व लोकांना हे वाटतं की ही बँक जी आहे याच्यामध्ये ठेवीदार वर्ग जो आहे सर्वसामान्य वर्ग आहे आणि प्रत्येकालाच ते पैसे मिळाले पाहिजे, मेहनतीचे पैसे आहेत. त्याच्यामुळे कुठलाच प्रकारचा हस्तक्षेप नाही आहे. फक्त याच्यामध्ये सर्वांचा एकच हेतू आहे की बँक पुनर्जीवित व्हायला पाहिजे आणि ठेवीदारांचे पैसे मिळायला पाहिजे.
Follow use OTT News. Thanks for watching.